लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीस अण्णा नाईक आणि आपल्या सर्वांची लाडकी नृत्यांगना गौतमी पाटील एकत्र झळकणार आहे, तेही चक्क सिनेमात. महाराष्ट्र सरकार लोकप्रिय लाडकी बहीण योजनेवर आधारित सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला या योजनेला मान्यता देण्यात आली आहे. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिनी पंधराशे रुपये असा आर्थिक लाभ मिळतो. या योजनेवर आता एक सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. रातीचं खेळ चाले फेम अण्णा नाईक या सिनेमात मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या सिनेमाची निर्मिती ओम साई सिने फिल्म्स व शुभम फिल्म प्रोडक्शन यांच्या संयुक्त विद्यमानाने केली जात आहे. तर शीतल गणेश शिंदे, बाबासाहेब पाटील आणि अनिल वनवणे हे या सिनेमाचे निर्माते असून दिग्दर्शनाची जबाबदारी गणेश शिंदे यांनी सांभाळली आहे. तर पटकथा आणि संवाद लेखनाचे काम शीतल शिंदे या करणार आहेत. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना या उपक्रमावर आधारित हा सिनेमा असणार आहे. या योजनेमार्फत राज्यातील अनेक महिलांना बळ देण्यात आले असून त्यांची स्वावलंबनाकडेची वाटचाल सुरू झाली आहे. याच प्रेरणादायी योजनेवर हा सिनेमा भाष्य करणार आहे. नुकताच सातारा येथे या सिनेमाचा शुभारंभ पार पडला. यावेळी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते या सिनेमाच्या मुहूर्ताचा क्लॅप देण्यात आला. यावेळी कराड दक्षिणेचे आमदार अतुल भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख तुषार जोशी, सांस्कृतिक विभागाचे उपाध्यक्ष पंकज चव्हाण तसेच राजेंद्र मोहिते, अनंत काळे, महेश देशपांडे आणि तहसीलदार यांच्यासह अनेक मान्यवर या सोहळ्यात उपस्थित होते. या योजनेचा फायदा लाखो महिलांनी घेतला असून गरीब व कष्टकरी कुटुंबातील महिलांना आर्थिक स्थैर्य देण्याच्या दिशेने ही योजना मौलाची ठरली. या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण हा सिनेमा वास्तव व मनोरंजनाची सांगड घालत प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. निर्मात्यांनी सांगितले की समाजोपयोगी विषयावर आधारित हा सिनेमा केवळ माहितीपर नसून तो संपूर्ण कुटुंबातील मनोरंजनपूर्ण असा हा सिनेमा असणार आहे. दिग्दर्शकाच्या मते एक गंभीर आणि समाजासाठी महत्त्वाचा विषय हलक्या फुलक्या शैलीत मांडताना एक प्रेरणादायी कथा मोठ्या पडद्यावर उभी करण्याचा प्रयत्न याच्यातून होणार आहे. एकूणच तुम्ही किती एक्सायटेड आहात हा लाडकी बहीण सिनेमा पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.